एक सेवक संघ आश्रम पालोराच्या माध्यमातून पर परमात्मा एक सेवक संघ पालोरा आश्रमाचे अध्यक्ष व परमात्मा एक सेवक संघ आश्रमाचे सचिव अशोकजी जांगडे साहेब व उपाध्यक्ष मेहर बाबूजी व सन्माननीय गट नंबर दहाचे मार्गदर्शक शंकरभाऊ सोनटक्के यांच्या माध्यमातून पालोरा आश्रम या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण आता इथे उभे आहोत, या ठिकाणी सुद्धा पूर्ण गड्डा बुजवण्यात आलेला आहे व सोबतच या ठिकाणी कार्य प्रगतीवर आहे. दीडशे ते दोनशे ट्रक माती या ठिकाणी जिथे गड्डा आहे तिथे टाकण्यात येणार आहे.
यांचं नाव
आणि या परमात्मा एक सेवक संघ आश्रमाचे व्यवस्थापक लांजेवार काकाजी यासुद्धा कार्यामध्ये यांचीसुद्धा यामध्ये सहकार्य आहे. या माध्यमातून हे कार्य इथे होत आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्याला गड्डा दिसत आहे तिथे हे सगळ्या गोष्टी पूर्ण मुरूम, पूर्ण माती या ठिकाणी गड्डा बुजवण्यासाठी काम होणार आहे त्याचं आणि समोर कार्यसुद्धा प्रगतीवर आहे. सगळ्यांना आदरपूर्वक नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार जी, नमस्कार, नमस्कार. एक सेवक संघ आश्रम पालोराच्या माध्यमातून पर परमात्मा एक सेवक संघ पालोरा आश्रमाचे अध्यक्ष व परमात्मा एक सेवक संघ आश्रमाचे सचिव अशोकजी जांगडे साहेब व उपाध्यक्ष मेहर बाबूजी व सन्माननीय गट नंबर दहाचे मार्गदर्शक शंकरभाऊ सोनटक्के यांच्या माध्यमातून पालोरा आश्रम या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण आता इथे उभे आहोत, या ठिकाणी सुद्धा पूर्ण गड्डा बुजवण्यात आलेला आहे व सोबतच या ठिकाणी कार्य प्रगतीवर आहे. दीडशे ते दोनशे ट्रक माती या ठिकाणी जिथे गड्डा आहे तिथे टाकण्यात येणार आहे.
यांचं नाव
आणि या परमात्मा एक सेवक संघ आश्रमाचे व्यवस्थापक लांजेवार काकाजी यासुद्धा कार्यामध्ये यांचीसुद्धा यामध्ये सहकार्य आहे. या माध्यमातून हे कार्य इथे होत आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्याला गड्डा दिसत आहे तिथे हे सगळ्या गोष्टी पूर्ण मुरूम, पूर्ण माती या ठिकाणी गड्डा बुजवण्यासाठी काम होणार आहे त्याचं आणि समोर कार्यसुद्धा प्रगतीवर आहे. सगळ्यांना आदरपूर्वक नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार जी, नमस्कार, नमस्कार.